नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. सीलीने पुण्यात सुरू केली सीली स्लीप गॅलरी. लक्झरी मॅट्रेसच्या नवीन श्रेणीचे उद्घाटन. जगप्रसिद्ध मॅट्रेस ब्रँड सिली इंडियाने पुण्यात सिली स्लीप गॅलरीचे भव्य उद्घाटन केले. अजमेरा व्हेंचर्स यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेली ही gallery ICC Tech Park, Plot A, JW Marriott शेजारी, ग्राउंड फ्लोअर येथे स्थित आहे. सुमारे 1300 चौरस फूट जागेवर उभारलेली ही गॅलरी पुण्यातील लक्झरी स्लीप अनुभवाची नवीन ओळख निर्माण करणार आहे. गॅलरीचे उद्घाटन सिलीचे managing director Shri George Dyer, general manager Shri GSS Jagannath, architect Shri Ajinkya Dhumal आणि फ्रँचायसी मालक श्री राजकुमार व पदमकुमार अजमेरा यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी श्री जॉर्ज डायर म्हणाले, राजकुमार आणि पदमकुमार अजमेरा हे सिली पोश्चरपेडिकचे ब्रँडचे जुने आणि विश्वासू भागीदार आहेत. त्यांचे कौशल्य आणि निष्ठा यामुळे ही गॅलरी ग्राहकांना चांगली सेवा आणि उत्कृष्ट प्रोडक्ट रेंज देईल. या गॅलरीमध्ये सिली पोश्चरपेडिकच्या नवीनतम संग्रहाचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या टेक्नॉलॉजीसोबत स्थानिक कारागिरीचा संगम येथे दिसतो. सिलीच्या elevate, elevate ultra, posture sense आणि पॅलेटल क्रेस्ट या विविध प्रकारच्या मॅट्रेसची रेंज उपलब्ध आहे. सिली मॅट्रेसची किंमत रुपये 55,000पासून सुरू होऊन 11 लाखापर्यंत जाते. यामध्ये सिलीची खास आईसटेक टेक्नॉलॉजी, ऑर्थोपेडिकली डिझाईन सपोर्ट आणि प्रीमियर कम्फर्ट लेयर्सचा समावेश आहे. सिली इंडियाने सप्टेंबर 2024मध्ये हैदराबादमध्ये आपले पहिले उत्पादन केंद्र सुरू केले असून तेथून भारतातील ग्राहकांसाठी स्थानिक गरजानुसार उत्पादने तयार केली जात आहेत. सिली इंडियाबद्दल: 1981 साली टेक्सासमधील सिली शहरात स्थापन झालेली ही सिली ही जगातील क्रमांक 1 मॅट्रेस ब्रँड आहे. ऑर्थोपेडिक ॲडवायझर बोर्डसोबतच्या सहकार्याने सिलीने मणक्याच्या आरोग्यासाठी योग्य अशी तंत्रज्ञानाधारित झोप प्रणाली विकसित केली आहे. 2012पासून सिली इंडिया ही टेम्यूर सिली इंटरनॅशनल आणि सिली ऑस्ट्रेलिया यांच्या संयुक्त उपक्रमाचा भाग आहे. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920926112 12.
We're here today at the grand opening of our newest showroom in India, in Pune. Yes?
So what is the specialty of this?
So here we sell mattresses. So Sealy Posturepedic is a 145-year-old company, and we've been the leaders in support in mattresses for the last 75 years. Sealy today is the world's number one selling mattress brand, and it's known for providing superior support, comfort and durability than any other mattress brand. In this showroom, we're selling products that have been made in India by the brand owner, by Sealy, and all of them feature unique and patented Sealy Posturepedic technology with unique springs that sense the weight in your body and respond with the requisite amount of force, which allows you to lie at rest at night and not toss and turn and get a deeper and undisturbed rest.
In this Pune, what is the, you how feel like?
माझं नाव सफल अजमेर आहे. आम्ही नवीन शोरूम चालू केलं आहे सीली पॉस्चुपेडिकचा पुण्यात. तर आम्ही आमचं जे सर्वे आहे, आम्ही जे सर्वे केलं आहे, तर आम्हाला एकदम चांगलं रिस्पॉन्स भेटण्याची अपेक्षा आहे पुण्यात आणि त्याचं आमचं काम चालू झालं आहे. आता सगळ्यांना आमचं टार्गेट आहे की सगळ्या घरात सिलीची मॅट्रेस आलं पाहिजे. तर त्या टार्गेटच्या हिशोबाने आम्ही आता सध्या काम करतो.
We're opening this showroom in Pune, and we just had the most wonderful ceremony with drums and trumpets, and we're very excited to be here. Pune is a growing city and a vibrant city, and so we're very excited to have our first Sealy presence here. And over the coming months and years, we hope to grow that and bring the Sealy brand to more Indian people in Pune and all around the country.
So do you have any plan to launch a manufacturer company here?
Manufacturing, yes. We manufacture in India. We opened our first factory in India 6 months ago in Hyderabad. And going forward, we'd love to open more factories all around India. So if we can really grow the Sealy brand in Pune and Maharashtra, then maybe we might end up with a factory here as well, which we'd love to do.